Welcome back to our channel. आज आपण बघूया सुरमई फ्रायची रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्टार्ट करूया रेसिपी. सुरमई फ्रायसाठी आपण एक किलो सुरमई मासा घेतलेला आहे, स्वच्छ साफ करून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे. तर ह्याला आधी सुरुवातीला आपण एक चमचा मीठ, एक चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे कोकमाचं आगळ आहे ते पूर्ण माशांचे जे पीस आहेत त्यांना लावून घ्यायचं. अर्ध्या तासासाठी हे मासे तसेच ठेवून द्यायचे, म्हणजे जो आपण इथं मसाला लावलेला आहे तो माशांमध्ये छान मुरेल आणि त्याच्यानंतर आपण ते मासे आहेत ते फ्राय करायचे आहेत. तोपर्यंत आपण जे वरचं कोटिंग आहे ते तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे चार चमचे रवा, दोन चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार तिखट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा काश्मीरी तिखट. मिठाचा वापर आहे ते आपण माशांनासुद्धा मीठ लावलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच इथं मिठाचा वापर करायचा आहे. हे सगळं एकत्र करून घेऊया, म्हणजे आपलं कोटिंग आहे ते तयार झालेलं आहे. माशांना मसाला लावून अर्धा तास झाल्यानंतर मासे आहेत ते फ्राय करण्यासाठी घ्यायचं. जे कोटिंग कोटिंग आहे ते माशांना छान लावून घ्यायचं सगळ्या बाजूनी. त्याच्यामध्ये रव्याच्या मिश्रणामध्ये, रव्या तांदळाच्या मिश्रणामध्ये मासे आहेत ते छान असे घोळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावर पूर्ण सगळ्या बाजूनी ते कोटिंग यायला पाहिजे. आणि मासे शॅलो फ्राय करायचे, त्याच्यासाठी इथं तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल आहे ते गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही त तव्याच्या ऐवजी फ्राय पॅनचासुद्धा वापर करू शकता. तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियमपेक्षा थोडीशी कमीच ठेवायची आणि तेवढ्याच फ्लेमवर आपल्याला मासे आहेत ते दोन्ही साईडनं छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलाचा वापर लागेल तसा करायचा, तेल जास्त वापरायचं नाही पहिल्यांदाच, नाहीतर मग माशांना माशांमध्ये तेल जास्त राहतं. आणि जर मोठ्या फ्लेमवर, हाय फ्लेमवर जर आपण मासे तळले तर ते वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. मासे फ्राय करताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियमपेक्षा थोडीशी कमी ठेवायची. दोन्ही बाजूनी कुरकुरीत असे मासे आपण शॅलो फ्राय करून घेऊया. सगळे मासे शॅलो फ्राय करून तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला बाकीचे जे व्हिडिओ आहेत ते बघायला मिळतील. Thank you for watching.